आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर दोन हजार पंचवीसमध्ये तीस एप्रिलला बुधवारी आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त समजला जातो. हा अत्यंत शुभ मुहूर्त समजला जातो. या शुभ मुहूर्तावर अनेक मौल्यवान वस्तूंची खरेदी करणं हे शुभ समजलं जातं. असं समजलं जातं, अक्षय तृतीये दिवशी आपण जी कोणती वस्तू घेऊ तर ती नेहमी अक्षय राहते. म्हणजे त्या वस्तूचा संचय कधीच संपुष्टात येत नाही किंवा संपत नाही, तर ती गोष्ट नेहमी अक्षय राहते, तिचा कधीच क्षय होत नाही. त्यामुळे बघा, या दिवशी मौल्यवान वस्तूंची खरेदी करणं अत्यंत शुभ समजलं जातं. तुम्हाला जर या दिवशी वाहन खरेदी करायचं असेल किंवा जमीन प्लॉट खरेदी करायचा असेल, घर खरेदी करायचं असेल, सोने चांदीची किंवा हिरे माणिक रत्नांची खरेदी करायची असेल तर तुम्ही अक्षय तृतीये दिवशी नक्कीच करू शकता. कारण या दिवशी जर तुम्ही शुभ गोष्टी केल्या किंवा शुभ गोष्टींचा धनाचा संचय केला तर तो संचय किंवा तो साठा नेहमी वाढत जातो, तो कधीच संपुष्टात येत नाही. त्यामुळे शक्य असेल तर तुम्ही या दिवशी नक्कीच मौल्यवान वस्तूंची खरेदी ही करा. अगदी थोड्या प्रमाणात करा, पण नक्कीच करा. आता बघा, काही ज्या वस्तू असतात त्या सोन्या चांदीपेक्षा देखील मौल्यवान ठरतात. तर अशाच वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे. या वस्तूंपैकी तुम्हाला एखादी जरी वस्तू आणणं शक्य असेल तरी तुम्ही ती नक्की अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावरती घरात घेऊन या. बघा, या वस्तूंचं एवढं तुम्हाला पुण्य प्राप्त होतं की ते पुण्य जे आहे अक्षय तृतीयेला मिळालेलं जे पुण्य आहे ते देखील कधीही संपत नाही. तो पुण्याचा साठा आपला वाढतच जातो. आणि बघा, या जर वस्तू तुम्ही अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर घरी आणत असाल तर नक्कीच तुमच्या धनसंपत्तीमध्ये याने वाढच होणार आहे. त्यामुळे बघा, अशा या सात वस्तूंपैकी तुम्हाला जेवढ्या शक्य आहेत वस्तू तेवढ्या तुम्ही घेण्याचा प्रयत्न करा. बघा, प्रत्येक वेळी सोने आणि चांदीच महत्त्वाचं असतं असं नाही. बघा, तेही महत्त्वाचं आहेच, शक्य असेल तर तेही तुम्ही घ्या, पण सोन्या चांदी एवढ्याच काही वस्तू ज्या आहेत तर त्या महत्त्वाच्या असतात. आणि अशा या तिथीचं अत्यंत महत्त्व असतं, ज्या त्या तिथीला खूप जास्त महत्त्व देण्यात आलेलं आहे. त्यामुळे बघा, सोन्या चांदीपेक्षाही या ज्या वस्तू आहेत त्या कितीतरी लक्ष्मीकारक असतात. त्यामुळे नक्कीच तुम्ही ज्या शक्य आहेत त्या वस्तू घेऊन या, कारण ज्या त्या तिथीनुसार या वस्तूंचं महत्त्व हे खूप जास्त वाढतं. त्यामुळे ज्या त्या तिथीला, शुभ तिथीला एखादी वस्तू आणणं, त्या तिथीला महत्त्वाची असणारी वस्तू घरात आणणं, यामुळे देखील आपल्या घरामध्ये लक्ष्मीचे आगमन होत असते, सुख समृद्धी येत असते आणि या गोष्टींचा नक्कीच आपल्याला भविष्यामध्ये खूप चांगला लाभ मिळत असतो. त्यामुळे या गोष्टी सगळ्यांनी लक्षात ठेवा आणि जमतील तेवढ्या वस्तू अक्षय तृतीये दिवशी नक्की खरेदी करण्याचा प्रयत्न करा. हे लक्षात घ्या, पूर्वीच्या काळी आपले जे पूर्वज होते तर प्रत्येकाकडेच सोने चांदी घेण्याची एवढी ऐपत नसायची किंवा एवढी तेव्हा लोकांची परिस्थितीही नसायची, पण तरीही ती लोकं अत्यंत खुश असायची, समाधानी असायची, सुखी असायची. जेवढं आहे तेवढ्या ह्याच्यात खूप सुखी समाधानी मा असायची ही माणसं किंवा सुख समाधान मांडणारी असायची. तर असं का तेव्हा सोनं चांदी खरेदी करणं एवढं प्रत्येकाला शक्य नव्हतं. पण बघा, ह्या तिथींचं महत्त्व ओळखून आपले जे पूर्वज आहे किंवा पूर्वीचे लोक आहेत त्यांनी या तिथीला महत्त्व देऊन ज्या त्या वस्तू त्या तिथीला घेण्याची जी काही पद्धत आहे तर ती सुरू केली. कारण त्यांना या वस्तूंचं महत्त्व हे खूप जास्त कळत होतं. कोणत्या तिथीला आपण कुठली वस्तू घेतली पाहिजे, यामुळे आपल्याला काय फायदा होणार आहे, तर त्या तिथीला आपले पूर्वज किंवा पूर्वीची लोकं जे आहेत तर त्या वस्तू घेणं खूप महत्त्वाचं समजत असत. जरी पैसा कमी होता, सोनं चांदी कमी होती, तरी देखील अशा काही वस्तू होत्या तर त्या वस्तू शुभ तिथीवरती घरी आणण्याची पद्धत असायची. त्यामुळे बघा, घरामध्ये खऱ्या अर्थाने लक्ष्मी नांदायची. लक्ष्मी नांदणे म्हणजे फक्त पैसाच असणे असं नाही, तर घरामध्ये सुख समृद्धी असणं किंवा एकोपा असणं, एकमेकांचं सर्वांनी एकमेकांनी ऐकणे कि किंवा नाती जोडलेली असणे, या गोष्टी पूर्वी फार प्रचलित होत्या किंवा पूर्वीची लोकं याला जास्त प्राधान्य देत होती, नात्यांना प्राधान्य दे द्यायची पैशापेक्षा पण. आणि त्यांच्या घरामध्ये सुखसमृद्धी असायची. कमी पैसा होता पण समाधान असायचं, एक प्रकारची तृप्ती असायची. त्यामुळे बघा, या वस्तू ज्या आहेत पूर्वापार चालत आलेल्या आहेत, या रूढी परंपरा त्या नक्कीच तुम्ही पुढे देखील सुरू ठेवायच्या आहेत. आणि त्याच वस्तू आपण बघणार आहोत की पूर्वापार अक्षय तृतीयेला या शुभ तिथी दिवशी आपण कुठल्या वस्तू घेतल्या पाहिजेत आणि कशी आपली परंपरा आहे, कुठल्या वस्तू घेणं शुभ आहे, हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. नक्की तुम्ही या गोष्टी ऐकून घ्या, समजून घ्या आणि त्या वस्तू आणण्याचा प्रयत्न करा. आणि जी तिसरी वस्तू मी सांगणार आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. काहीही नाही घेतलं तरी चालेल, पण ही तिसऱ्या नंबरची जी वस्तू आहे ती नक्की तुम्ही अक्षय तृतीये दिवशी घरामध्ये आणायची आहे. तर बघा, पहिली जी वस्तू आहे तर ते म्हणजे मीठ. सगळ्यांना माहीत आहे, मिठामध्ये लक्ष्मी मातेचा वास असतो. समुद्र मंथनामधूनच लक्ष्मीची प्राप्ती झालेली आहे आणि समुद्रामधूनच आपल्याला मीठ देखील मिळते.
मिठाचे आणि लक्ष्मी मातेचे भाऊ बहिणीचे नाते आहे असे म्हटले जाते. त्यामुळे अक्षय तृतीये दिवशी आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास राहण्यासाठी आपल्याला आवर्जून मीठ आणायचे आहे. हे मीठ तुम्ही घेऊन या आणि एखाद्या मातीच्या भांड्यामध्ये भरून ते तुम्हाला देवघरामध्ये ठेवायचे आहे. हे मीठ तुम्ही जे मोठं मीठ मिळतं ते आणू शकता आणि ते भरून आपल्याला अशा प्रकारे मातीच्या किंवा चिनी मातीच्या बरणीमध्ये किंवा वाटीमध्ये किंवा काचेच्या वाटीमध्ये भरून तुम्हाला देवघरामध्ये ठेवायचे आहे. त्यानंतर हे जे मीठ आहे अक्षय तृतीये दिवशी ज्याचं आपण पूजन केलेलं आहे तर ते मीठ तुम्ही स्वयंपाकामध्ये वापरू शकता. बरेच जण या दिवशी मिठाचा दिवा देखील लावतात. म्हणजेच काय, तर आपल्याला एका मातीच्या पणतीमध्ये हे मोठं मीठ जे आहे ते भरायचं आहे, त्यावर आपल्याला दुसरी पणती जी आहे ती ठेवायची आहे आणि असा हा दिवा आपल्याला देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. जेव्हा आपण अशा प्रकारे मिठाचा दिवा लावतो तेव्हा माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. तुम्ही हा देखील दिव्याचा उपाय अक्षय तृतीये दिवशी करू शकता. पण जर तुम्ही मिठाचा दिवा लावलेला असेल तर ते मीठ तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे, ते पुन्हा तुम्हाला वापरायचं नाही. अशा प्रकारे जर आपण मिठाचा दिवा अक्षय तृतीये दिवशी लावला तर आपल्या घरात माता लक्ष्मीचे आगमन होते आणि सुख समृद्धीमध्ये संपत्तीमध्ये वाढ होते. त्यामुळे या दिवशी आवर्जून तुम्ही नवीन मीठ खरेदी करा. बघा, जाडे मीठ किंवा सैंधव मिठाची खरेदी तुम्ही करू शकता. सैंधव मीठ तुम्ही अशा प्रकारे मातीच्या भांड्यामध्ये किंवा मग काचेच्या बाऊलमध्ये भरून ते देखील तुमच्या देवघरामध्ये पूजन करू शकता आणि नंतर तुम्ही स्वयंपाकामध्ये वापरू शकता. सैंधव मीठ हे आरोग्यासाठी खूप चांगले असते, त्यामुळे बघा सैंधव मीठ देखील तुम्ही अक्षय तृतीये दिवशी घरामध्ये आणू शकता. आता दुसरी जी वस्तू आहे ती म्हणजे तांब्याची किंवा पितळेची भांडी. आता प्रत्येकाच्या घरामध्ये तांब्याची पितळेची भांडी असतात. अक्षय तृतीये दिवशी अशा प्रकारे तांब्या पितळेची खरेदी करणं देखील अत्यंत शुभ मानण्यात आलेलं आहे. जर तुम्हाला एखादी तांब्याची किंवा पितळेची वस्तू घ्यायची असेल, एखादं स्वयंपाकघरातलं भांडं घ्यायचं असेल किंवा मग देवघरातला एखादा दिवा म्हणा किंवा एखादी मूर्ती घ्यायची आहे पितळेची किंवा तांब्याची, तर तुम्ही अवश्य या दिवशी तांब्या आणि पितळेच्या वस्तू खरेदी करून आणा. जर तुम्हाला एखादी मूर्ती एखादं भांडं घ्यायचं तर अवश्य तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी आणा ते. बघा, अक्षय तृतीये दिवशी अशा प्रकारे तांब्या आणि पितळेचे जे खरेदी आपण करतो तर त्याने अनेक प्रकारचे लाभ आपल्याला होत असतात, तर हे तुम्ही अवश्य करा. आता तिसरी जी वस्तू आहे ती म्हणजे मातीचा कुंभ. लक्षात घ्या, मातीचा कुंभ म्हणजे जो मातीचा माठ असतो किंवा मातीची जी कळशी असते, मातीची भांडी असतात, ती अवश्य तुम्ही या दिवशी खरेदी करा. अक्षय तृतीयेला मातीच्या भांड्यांची खरेदी करणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे आणि सगळ्यात ते श्रेष्ठ आहे. त्यामुळे अक्षय तृतीयेला तुम्ही मातीचा कुंभ खरेदी करायचा आहे. म्हणजेच काय तर मातीचा जो माठ असतो तो तुम्ही अवश्य खरेदी करून घरामध्ये आणा. यामुळे सर्व देवी देवतांचा आपल्यावर आशीर्वाद राहतो, त्याचबरोबर आपल्या कुलदेवांचा, कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि त्याचबरोबर आपले जे पितृ असतात ते देखील संतुष्ट होतात आणि आपले पितृदोष दूर होतात. त्यामुळे या दिवशी अवश्य तुम्ही मातीच्या भांड्यांची खरेदी करा. मातीचा माठ असेल किंवा मातीची भांडी असतील वेगवेगळी किंवा मातीचे दिवे असतील तर ते देखील तुम्ही अवश्य आणा. जर तुम्हाला पणत्या विकत घ्यायच्या असतील मातीच्या तुळशीसमोर लावण्यासाठी किंवा इतर पूजेसाठी तर तुम्ही या दिवशी अवश्य मातीच्या पणत्या किंवा मातीचे जे साहित्य आहे तर ते तुम्ही घ्या. मातीचं मातीची जी भांडी आहेत ते अक्षय तृतीये दिवशी अवश्य आपण खरेदी केली पाहिजेत. यामुळे बघा अनेक प्रकारचे लाभ आपल्याला होतात. याशिवाय बघा जी पितरांची पूजा केली जाते अक्षय तृतीये दिवशी तर त्यामध्ये बघा मातीचा जो कर असतो म्हणजेच काय तर मातीचा मध्यम आकाराचा असा हंडा असतो किंवा कळशी असते किंवा तांब्या असतो असा, म्हणजे मातीने बनवलेला, तर त्याचं पूजन केलं जातं. त्या करामध्ये म्हणजेच त्या मातीच्या भांड्यामध्ये पाणी ओतलं जातं. त्या भांड्यावर अष्टगंधाने किंवा चंदनाने रेषा ओढल्या जातात पाच, आणि ते जे मातीचं भांडं आहे पाण्याने भरून त्यावर आंबा ठेवून ते पूजन केलं जातं. जर घरामध्ये तुमच्या कोणी पुरुष व्यक्ती गेलेले असतील तर त्यांच्या आत्म्याला सद्गती लाभावी, शांतता मिळावी यासाठी बघा जे कर असतं त्यामध्ये अशा प्रकारे पाणी ओतून म्हणजेच काय तर मातीच्या छोट्या भांड्यामध्ये पाणी ओतून ते पूजलं जातं. आणि घरामध्ये एखादी स्त्री गेलेली असेल, सवाशीण स्त्री गेलेली असेल तर केळी जी असते म्हणजेच काय तर मातीचा मोठं भांडं म्हणजेच मातीची जी घागर असते किंवा मातीचा बऱ्यापैकी मोठा असा जो माठ असतो तर त्यामध्ये पाणी टाकून त्याला अष्टगंध किंवा मग चंदनाच्या रेषा ओढून तर ते पूजलं जातं अक्षय तृतीये दिवशी. तर अशा प्रकारे जेव्हा तुम्ही हे कुंभ जे आहेत तर ते त्याचं पूजन करता अक्षय तृतीये दिवशी, पूजन झाल्यानंतर आपल्याला ते एखाद्या गरजू व्यक्तीला दान करायचं आहे. यामुळे अक्षय पुण्याची प्राप्ती आपल्याला मिळते.
जे काही पितृदोष असतात ते सगळे दूर होतात. त्यामुळे बघा अशा प्रकारे तुम्ही जे मातीचे कुंभ आहेत किंवा मातीचं जे भांडं आहे त्यामध्ये असं जे पूजन आहे पितरांचं ते देखील करू शकता. आणि पितरांचं पूजन करण्यासाठी मातीचंच भांडं वापरलं जातं. बघा या दिवशी गरजू व्यक्तींना अशा प्रकारे जो माठ असतो त्यामध्ये पाणी भरून तुम्ही द्या, यामुळे अक्षय पुण्याची प्राप्ती तुम्हाला मिळते. पाण्याचं दान या दिवशी अवश्य करा किंवा एखाद्या सार्वजनिक ठिकाणी तुम्ही पाण्याचा माठ जो आहे तर तो दान करू शकता, जेणेकरून जे कोणी तहानलेले आहेत त्यांची तहान या पाण्यामुळे भागणार आहे. आणि बघा आपल्याला अक्षय पुण्याची प्राप्ती यामुळे मिळत असते. त्यामुळे या दिवशी अक्षय तृतीये दिवशी अवश्य तुम्ही स्वतःही नवीन माठ खरेदी करा किंवा मातीची भांडी खरेदी करा आणि अवश्य तुम्ही अशा प्रकारे पाण्याने भरलेला माठ जो आहे तो दान करा. आता चौथी जी वस्तू आहे ते म्हणजे पिवळी मोहरी. पिवळी मोहरी अक्षय तृतीये दिवशी खरेदी करणं म्हणजेच सोने चांदी खरेदी करण्या एवढंच महत्त्वाचं आहे. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की जी पिवळी मोहरी आहे तर ती ज्योतिषशास्त्रीय उपायांमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये वापरली जाते. आणि जेव्हा आपण अशा प्रकारे ही पिवळी मोहरी अक्षय तृतीये दिवशी आपल्या घरामध्ये आणतो तेव्हा बघा अनेक जे काही दोष आपल्या घराला लागलेले असतात ते सगळे दूर होतात आणि घरातील नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी पिवळ्या मोहरीचा वापर जो आहे तो खूप जास्त प्रमाणामध्ये केला जातो आणि अत्यंत प्रभावी असा हा उपाय असतो. त्यामुळे अक्षय तृतीये दिवशी अवश्य तुम्ही पिवळी मोहरी आणून तुमच्या घरातल्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये ती पिवळी मोहरी थोडी थोडी टाकायची आहे आणि अशा प्रकारे आपल्याला हा पिवळ्या मोहरीचा उपाय अवश्य करायचा आहे. आता पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे कवडी. बघा जी कवडी असते मग ती पिवळी कवडी असेल किंवा पांढरी असेल किंवा जी थोडीशी अशी चॉकलेटी कलरची अशी कवडी असते तर ती अवश्य तुम्ही घरामध्ये आणा. कवडी जी असते ती लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, कारण कवडी पण समुद्रातूनच मिळत असते. त्यामुळे अक्षय तृतीये दिवशी तुम्ही अवश्य कवड्यांचं पूजन करा. पाच सात अशा विषम संख्येमध्ये कवड्या घरामध्ये आणा आणि देवघरामध्ये त्यांचं पूजन करा. पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे तुळशीची माळ किंवा मग कमळगट्ट्याची माळ. तर तुम्हाला शक्य असेल तर या दोन्ही माळा तुम्ही घेऊन या. बघा तुळशीची माळ, कमळगट्ट्याची माळ ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय. कमळगट्ट्याच्या माळेवर तुम्ही माता लक्ष्मीचा, भगवान विष्णूंचा जप करू शकता आणि तुमच्या देवघरामध्ये या कमळगट्टेच्या माळेचं पूजन करणं अत्यंत शुभ मानलं गेलं आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही अक्षय तृतीये दिवशी अशा प्रकारे कमळगट्ट्याची माळ आणा किंवा मग तुळशीची माळ आणली तरीही चालेल. पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे शालिग्राम. शालिग्राम हा काळ्या कलरचा असा ओव्हल शेपचा दगड असतो आणि शालिग्राम म्हणजेच काय तर साक्षात ते भगवान विष्णूंचं रूप समजलं जातं. तुळशीमध्ये ठेवण्यासाठी तुम्ही शालिग्राम घेऊन येऊ शकता आणि अक्षय तृतीये दिवशी तुम्ही ते तुळशीमध्ये ठेवू शकता. लक्षात घ्या, बरेच जण तुळशीमध्ये शिवपिंड ठेवतात, पण ते अतिशय चुकीचं आहे. शिवपरिवाराला तुळस अर्पण करणं वर्ज्य समजण्यात आलेलं आहे. त्यामुळे जर तुम्ही ही चूक करत असाल, शिवपिंड जे आहे तुळशीमध्ये ठेवत असाल तर तुम्हाला ती काढायची आहे शिवपिंड आणि देवघरामध्ये पूजायची आहे, तुळशीमध्ये नाही. याशिवाय तुम्ही गाय वासरूची मूर्ती जी आहे तर ती देखील आणू शकता. तुमच्याकडे जर गाय वासरूची मूर्तीच नाही आहे घरामध्ये तर तुम्ही या येणाऱ्या अक्षय तृतीयेला मातीची मूर्ती किंवा मग जी धातूची असते, पितळेची मूर्ती जी असते किंवा चांदीची असते तर ती घ्या, ती देवघरामध्ये पूजा किंवा मग तुम्ही तुमच्या तुळशीमध्ये देखील गाय वासरूची मूर्ती जी आहे ती ठेवू शकता. तर बघा, अशा या ज्या वस्तू आहेत त्या अत्यंत महत्त्वाच्या वस्तू आहेत. अक्षय तृतीयेला यांचं पुण्य जे असतं तर ते खूप जास्त प्रमाणामध्ये आपल्याला मिळत असतं. त्यामुळे नक्की या वस्तू ज्या आहेत जेवढ्या जमतील तेवढ्या घेण्याचा प्रयत्न करा. अक्षय तृतीये दिवशी जर तुम्ही या वस्तू घेतल्या तर त्याचं अक्षय पुण्य आपल्याला प्राप्त होत असतं. याशिवाय चांदी, सोनं तुम्हाला खरेदी करणं शक्य असेल तर तुम्ही चांदीच्या सोन्याच्या वस्तू देखील या दिवशी खरेदी करू शकता. अगदी थोड्या प्रमाणामध्ये चांदी किंवा सोनं घ्या, पण तुम्ही हे घेऊ शकता. कारण बघा, अक्षय तृतीयेला ज्या आपण वस्तू घेत असतो किंवा ज्या मौल्यवान वस्तू आपण घेत असतो तर त्यांचा साठा हा वाढतच जात असतो, तो कधीच संपुष्टात येत नाही आणि आपल्याला त्याचं अक्षय पुण्य प्राप्त होत असतं आणि लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होऊन आपल्या घरामध्ये तिचं आगमन होत असतं. तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना ही माहिती समजेल.